नमस्कार, जोहार, जय आदिवासी. मी अरविंद वळवी, सचिव, आदिवासी राजपत्रित अधिकारी कर्मचारी महासंघ, नंदुरबार. माझ्यासोबत या ठिकाणी आमच्या महासंघाचे उपाध्यक्ष श्री सदानंद गावित साहेब आहेत, जे की मंत्रालयातून सहसचिव या पदावरून सेवानिवृत्त झालेले आहेत. आमच्या या महासंघाचा असा मानस आहे की तालुका, नवापूर तालुका आणि जिल्हा या ठिकाणी नवापूर तालुक्यातील गुणवत्ताधारक मुलांचा या ठिकाणी आम्ही विश्व आदिवासी दिनाच्या निमित्ताने जाहीर भव्य सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी नगरपालिकेचे टाऊन हॉल आहे, त्या ठिकाणी हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमासाठी, या सत्कार समारंभासाठी आपल्याला उपस्थित झालेले आहे तालुक्याचे आमदार, सन्माननीय आमदार श्री शिरीषदादा नाईक, डोकारे कारखान्याचे चेअरमन आहे श्री भरतदादा गावित साहेब, या ठिकाणी माजी आमदार आपले तालुक्याचे श्री शरददादा गावित हे देखील आहे आणि तालुक्याचे प्रशासकीय अधिकारी या कार्यक्रमाला सर्वच आहेत, जे तहसीलदार साहेब आहे, मुख्याधिकारी साहेब आहेत, BDO साहेब आहेत, गशियो साहेब आहेत आणि PI साहेब आहेत. अशा या प्रशासकीय अधिकारी आणि या राजकीय आपले कर्ते करविते यांच्या समक्ष हा कार्यक्रम होत आहे, जेणेकरून या समाजातील मुलांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाची स्पर्धा निर्माण व्हावी, अधिकाधिक गुण मिळवून मुलं पास व्हावे, पुढे जाऊन चांगले अधिकारी व्हावे, IPS अधिकारी व्हावे, IAS अधिकारी व्हावे. हा जो मानस आहे, तो मानस लक्षात घेऊन आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तालुक्यातील सर्व विद्यार्थी जे 80 टक्क्यापेक्षा जास्त आहे किंबहुना त्याच्या जवळपास आहे, हे विद्यार्थी, सर्व विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांना विनंती आहे की या कार्यक्रमाला उपस्थित राहून या मुलांना शाबासकी देण्यासाठी उपस्थित राहावे, एवढी या ठिकाणी मी विनंती करतो. जय हिंद, जय आदिवासी, जोहार.